ग्रामस्वराज्य उद्योजक महिला महासंघ आणि गंगापूर पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये पस्तीस लाख रुपये अनुदानाचे चेक वाटप करण्यात आले. ग्रामस्वराज्य उद्योजक महिला महासंघ आणि पंचायत समिती गंगापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वाळूज येथील आयोजित करण्यात आलेल्या भव्य महिला मेळाव्यात विविध महिला बचत गटांना पस्तीस लाख रुपयांचे अनुदानाचे चेक वाटप करण्यात आले. तसेच गटांचे रेकॉर्ड वाटप हे पंचायत समिती सभापती ज्योती गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नवीन पाचशे गटांची स्थापना करून नऊ कोटी कर्ज वाटपाचे उद्दिष्ट असून महिला बचत गट फेडरेशनची स्थापना करणार असल्याचंही ज्योती गायकवाड यांनी सांगितलं.
बचत गट स्थापन केले होते. गेले दोन तीन वर्षापासून एक एक बचत गटांचं वयोमानानुसार बचत गटाला आपण एक अनुदान वाटप केलं. पंधरा पंधरा हजार रुपये आपण अनुदान वाटप केलं. त्याचबरोबर काही गटांना कर्ज वाटप केले आणि काही बचत गटाच्या माध्यमातून काही वैयक्तिक ज्या महिलांना आता चुलीवरती स्वयंपाक वगैरे करतात त्यांच्यासाठी आपण गॅस पण वाटप केलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बचत गटांच्या पदाधिकारी, सी आर पी, बुककीपर यांचा आज मेळावा घेतला. त्या मेळाव्याच्या अनुषंगाने आपण हे सर्व वाटप या ठिकाणी केलेलं आहे.
या कार्यक्रमाला जिल्हा बँकेचे संचालक नंदकुमार गांधीले, महिला व बालकल्याण अधिकारी परदेशी, विस्तार अधिकारी संदेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक प्रीती फड, सेंट्रल बँकेचे व्यवस्थापक राकेश कुमार, पंचायत समिती सदस्य लता मालुसरे, ग्रामविकास अधिकारी सुभाष लवाळे, गट समन्वयक रमा सुरडकर, बाबासाहेब शिंदे, जनार्दन गांधीले यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गट समन्वयक प्रमोद कांबळे यांनी मानले. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संजय गायकवाड, भैयासाहेब चव्हाण, सविता जाधव, स्वाती पाटील यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले.